जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या होतील का नाही याविषयी संभ्रम अवस्था निर्माण झालेली असतानाच दिनांक तेवीस मे दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग याचं एक शासन शुद्धी पत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि जिल्हा परिषदेच्या दिनांक पंधरा मे दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातील गट क म्हणजेच वर्ग तीन व गट ड म्हणजेच वर्ग चार संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्यांबाबतच्या धोरणामध्ये सुधारणा याविषयीचा हा जी आर निर्गमित झालेला आहे. तर हा जी आर नेमका काय आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा नेमका हा जी आर काय आहे. जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबतचं धोरण हे ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णय दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा नुसार निश्चित करण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णयातील प्रकरण जे दुसरं आहे जिल्हास्तरीय बदल्या, तर याच्यामधील अनुक्रमांक तीन जो आहे तो म्हणजे प्रशासकीय बदली एक व दोन येथील खालील प्रकारचा जो मजकूर दिलेला आहे हा मजकूर तो वगळण्यात आलेला आहे. जो वगळण्यात आलेला मजकूर आहे तो कोणता आहे तर बघा, गट क संवर्गातील कर्मचारी, त्यामध्ये प्राथमिक माध्यमिक शिक्षक, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी, आरोग्य कर्मचारी यांना वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुके नसतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यामध्ये या बदल्या ज्या आहेत तर यांची टक्केवारी ही दहा टक्के अनिवार्य असणार. जे प्राथमिक माध्यमिक शिक्षक, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी व आरोग्य कर्मचारी संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात दहा टक्के याची सुद्धा मर्यादा होती. अशा प्रकारचे मजकूर आहे, या मजकुरामध्ये बदल करून त्याऐवजी गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील कर्मचारी प्राथमिक शिक्षक संवर्ग वगळून संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात व ज्या जिल्ह्यात आदिवासी नक्षल दहा टक्के अनिवार्य अशा प्रकारचा बदल हा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ही टक्केवारी निश्चित करताना आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदली पात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात यावी. वरील प्रमाणे विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदलीपात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी अशा प्रकार या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे.